नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्
आता आपण मुक्काम पोस्ट एकुरके, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाची भेट घेतलेली आहे. आपण शेळी पालनाची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. श्रीधर रामचंद्र पाटोळे.
पाटोळे साहेब, आपलं शेळी पालन हे कधीपासून आहे हो?
एक अ, सात आठ वर्ष झाली.
आठ वर्ष झाली का?
आठ वर्ष झाली.
बरं, सुरुवात कशी केली काय जरा?
सुरुवात काय शे एक दोन शर्टापासून केलेले, त्याच्यापासून आतापर्यंत मध्ये तीस पस्तीस शर्ट झालेली होती आणि आता तीस पस्तीस झाल्यानंतर मध्ये काय कारणानं थोडीशी विकली आणि त्याच्यानंतर पुन्हा एक सात आठ राहिलेले होते, त्यातून आता वाढवले ते अजून.
बर. हां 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 बर बर. हं. आता एकूण किती येते आपल्याकडे?
हा एकूण बावीस आहे ती.
बावीस शेळ्या आहेत आता.
हा बाय शेळ्या आणि लहान मोठी बावीस.
लहान मोठी बावीस आहेत आता.
हा हा
बरं बरं. शेळ्या आम्हाला तुमच्या चांगल्या मोठ्या दिसते, बी बकरी एकच दिसते.
बकरी एकच आहे.
बरं. आणि दिवसभराचा क्रम कसा काय?
दिवसभराचं सकाळी दहा वाजता सोडली की संध्याकाळी सहाला जाणायची.
बर बर बर.
हा,
आणि घरी आल्यावर ह्यांची व्यवस्था काय?
ह्याच्या व्यवस्था कोकरं सोडायची आणि कोकरं सोडल्यानंतर पुन्हा कोकरं पाजून कोकरं आत कोणा त्या जाळीत कोंडायची आणि खुराक ठेवायची शाळेला.
बर. खुराक काय असतं हो?
मका.
रोज असते का?
हा, दररोज सकाळ संध्याकाळ दोन दोन टायमाला मका असते.
दोन टाइम मका
हा, दोन टाईम मका येलेल्या शिडीला फक्त.
येलेल्या शेळीला.
हा,
हां, कारण बरीच जण म्हणते ती सकाळच्या वेळेला खुराक ठेवलं की शेळ्या चरत नाही त्या.
चरत ना चरू द्या, पण दूध वाढतं ना त्याच्यामुळं शिळीला.
हां, बर बर बर.
हा, नाही एक दोन नाही चरली पण कुठे बिघडतं आपल्या शरीरात.
खरंय खरंय, बरोबर.
हा, बाकीचे तर चरते त्यांना.
हां, मका मका साधारण किती ठेवता?
हा, मग काय
हातानं दाखवा बरं असं.
मका एक कोळव, एका कोळव एका शिळीला.
एक कुळव. बरं, दोन टाइम कुळव कुळव.
हा, दोन टाइम कोळव कोळव.
बरं.
त्याच्यामुळं पिली शाबूत राहते. ह्या ही पिली बघा, ही दीड महिन्याचं पिलो आहे.
ही किती दिवसाची आहे हो? दीड महिन्याचं आहे.
हा हा, मग आणि त्यांना तर ते जाळीत आहे ते पंधरा दिवस सुद्धा झालं नाही अजून.
बरं, चांगली आहे ती. बरं,
हा, ते जाळीतले ते बघा ते.
पंधरा दिवसाचीच पिलं आहे.
हा, हे वेगळ्या जातीची पिले आहे अजून.
बरं
हा. हे बघा, ही दोन आलेली.
बरं बरं बरं. ही कुठली जात हो?
हे बघा, ही बिटर जातीची.
बिटल.
हा, बिटर.
बरोबर. आपल्याकडे बोकड आणलं होतं बिटलचं का कसं म्हणजे नेमकं?
नाही, दुसऱ्याच्या बोकडावर हे शेजाऱ्याचं आहे, दोनशे रुपये देऊन आपण लावून घेतलेलं.
असं आहे का? हां हां.
हां, दोनशे रुपये.
बरं, दोनशे रुपये. बरं
फुकट कोणी सोडत नाही बोकड, मग त्याच्यामुळं ते आपलं.
बरोबर. ही दोन्ही पिली बिटलचीच झाली.
हां, बेटरचीच आहे दोनच ह्या शेळीला.
दोनच दिली ना पिली? बरं, जरा म्हणजे वेगळं असावं म्हणून तुम्ही हे केलं का?
हां हां, वेगळं म्हणजे ही काय जात वजनाला मोठी होती लगेच.
बरोबर आहे.
आपलं आहे देशी ते कमी वजनाला होते.
हम्म, हम्म, हम्म.
हां ती
काय बिटलची शेळी दूध जास्त देते म्हणून वजनाला मोठी होते का काय म्हणजे नेमकं?
हां व- दूध बी जास्त देते आणि वजन पाच महिन्याचं पिलो आपलं सात महिन्याला लागतंय पिल्याला आणि ते पाच महिन्यात येते.
बर, फरक आहे की मग.
फरक दोन महिन्याचा फरक पडतोय. ती सोजर जातीच आहे पांढरं भाग, ही पांढरं सो हां सोजर जात.
कोणतं ही का सोजर जात काय? हे बी आपल्या घरचंच आहे काय?
हां हां घरचं आहे, ह्या शेळीच आहे.
ह्या शेळीच आहे काय ही?
हम्म.
बरोबर. ही किती देते हो पिली?
आणि हे ही दोन दोन देते, ही तीन चार देते, ती बी तीन चार देते.
बरं, तीन चार पिली दिल्यावर काय आपल्याला त्रास?
त्रास काय नाही, दोन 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 पाजायची.
म्हणजे पाजण्यासाठी वगैरे दोन दोन पाजायची, पण दूध ही पुरतं का?
हा प- मग दुसऱ्या शेळीला थोडं पाजावं लागतं.
आणि आपल्या इतर पिल्यांची जशी वाढ होती तशी ह्यांची वाढ होती का चांगली?
हां होती होते.
होती का?
त्याला दूध पाजायचं आणि खुराक शेळीला जास्त ठेवली की ती आपोआपच वाढ होते.
बर बर बर.
हां हां शेळीला खुराक खचून ठेवायची.
शेळीला खुराक ठेवायलाच पाहिजे. मकाचा खर्च आहेच म्हणायचं मग.
हां मकाचा खर्च आहे एवढा किती चार पाच ठिके घेतली मका सालभर जाते एवढ्या चार पाच.
हम्म. बरोबर बरोबर आहे.
हां आणि मग मकाशिवाय दूध वाढत नाही.
हो.
आणि पुन्हा कोकरं आता ते तुम्हाला लावले का ते दोन कोकरं, हे बोकडं अजून एक द- महिन्याभरानं ह्याला खुराक चालू करायचं, ते ह्याचं नुसता गहू ठेवायचं.
हां होय. हां, हे बी बिटल दिसतील कानात का नाही?
हां आहे ते अं, दोन महिन्यानं त्यांना खुराक चालू करायचं आणि नुसता गहू चारायचा बोकडाला.
बर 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 बर
गहू चारला की त्याची चरबी वाढते.
बर.
एक नुसता गहू चारायचा सकाळ संध्याकाळ त्यांना मोठं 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 जसं खायला तसं गहू ठेवायचं.
नुसता गहूच चारायचा. हां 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 हां.
तर तुम्हाला सांगतो दहा हजाराच्या आत मी बोकड विकत नाही कधी, कसलं बी बोकड राहू.
बरं. तरी वर्षाला आपली काय विक्री किती होती का?
विक्री आता पाच शेळ्यात माझे लाख रुपये होतात.
बर बर बर.
पाच शेळ्या मग आता औंधा जास्त वाढले ती, आता वीस बावीस पिलीच होती ती ह्यात नुसती.
हम्म. बरोबर आहे.
हं. त्यात पाठी तेवढ्या शेरडं वाढवायला ठेवायची आणि बोकड इकून टाकायची.
हम्म. आणि प्युअर जातीची बिटल जातीची नसल्यामुळे जरा क्रॉसमध्ये जन्म देते.
हां क्रॉस हां क्रॉसमध्ये जायचे.
बरोबर आहे. तरी बी चांगला आहे क्रॉसमध्ये सुद्धा.
हां क्रॉसमध्ये बी चांगला आहे.
हम्म.
आणि प्युअर क्रॉस करायचं असलं तर ती बोकड बी तसलं आणि शेळी बी तसली लागते.
बरोबर.
हां
आता ही दोन बोकडं ही आणि ही शिळी कितीला घेतली मला मग अशी?
हां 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 साडेबाराला. हां हा महिना झाला आहे.
साडेबारा हजार रुपयाला. किती दिवसापूर्वी? एक महिना झाला काय?
हां
वेलेलीच होती ना?
हां येलेली.
अहो स्वस्तात मिळाली, कारण परवा दिवशी बाजारातला व्हिडिओ काढला का नाही, अहो लय महाग.
हां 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 आता कसं आहे बघा, इथं घरगुती स्वस्तात मिळते, पण बाजारात आपल्या सा शेतकऱ्याला जमूच देत नाही ती व्यापारी.
सा जमू देत नाही. खरंय खरंय.
व्यापारी
आणि ही बसलेली कितीला घेतली होती मला?
ती पावणे नऊ हजाराला.
पावणे नऊ हजार.
हां मग उठव का हिला, हिला घेऊन एक पंधरा दिवस सुद्धा नाही अजून.
हिला घेऊन किती दिवस झाला? नका नका, राहू द्या राहू दे. पंधरा दिवस सुद्धा नाही तर.
हां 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 गाभण आहे.
ही कशी गाभण आहे ना? किती महिन्याची तरी?
आता हे म- पंधरा तीन आठवड्याची येते.
बर बर बर.
एक महिना राहिला असं समजा.
एक महिना.
हां
तरी बी पावणे नऊला म्हणजे स्वस्तच आहे. भले तिनं एक पिलू देऊ द्या नाही तर दोन पिलू द्या, दिलंच दोन पिलू.
हा, दोन पिली देते. हा, दोन देते.
बरं बरं बरं.
हा, आता हा देशी ते आपल्याला तसली परवडत नाही ते हो.
शेळी बी चांगली आहे आपली दिशे आहे.
लांब कानाची शेरड मला ब- हे वाटत नाही.
मग आता तुम्ही बिटलचं तर बोकड आवर्जून लावलं घेऊ.
लावलं म्हणजे ते काय आता जलमलं आता ला आपल्याकडे बोकड नव्हतं म्हणून लावलं.
हा हा हा, असं आहे काय?
हा हा, आपल्याकडे बोकड नव्हतं त्या वेळेला.
हा, म्हणजे आटाच नाही केला.
हा, आटाच नाही.
हा बरोबर आहे.
हा
आपल्याकडे बेण्याचं बोकड नव्हतं आणि शेजाऱ्याकडे होतं म्हणून ती दोनशे रुपयाने लावलं.
हा, म्हणून हा, त्या शेळीला आणि ह्या पांढऱ्या शेळीला तेवढं दोन्हीला चारशे रुपये घालवले.
बरोबर आहे. आता ही मगाची पिली दाखवलेली ती कोणती शेळीची आहे? ती
त्या शेळीची ती ती- त्या ह्या ह्या शेळीची ती हा पाहिजे.
ह्या शेळीची आहे ती काय?
हा, ते दोन पाठीची बाहेर गेले ते का ह्या शेळीची
हा होय. आणि ती दोन बिटलची म्हणला ती ही बसलेल्या शेळीची ती काय?
ही जी आहे ती. हा
ह्या शेळीची दोन पिली ती काय?
हा हा
आणि ती मोठी होती ती बाहेर गेलेली हिजी होती काय?
हा हा.
असं आहे का? पिल्याचं मनानं पेते ती का तुम्ही पाजावं लागतंय काय नाही?
नाही नाही, मनानं मनानं पेते ती.
बरं.
हा,
हिची काच चांगली दिसते हो काय, म्हणजे दूध लय देते का काय?
म्हणजे हा देते.
हम्म बरं.
हा, आपण दूध कुठल्या शेळीचं काढत नाही.
पिल्यांसाठीच, कारण आपल्याला पिली मोठी करायची.
हा, पेल्यांसाठी. हा हा, दूध काढून दुधाचे पैसे किती पाहिजे तुम्हाला सांगा.
खरं. बरोबर.
पिल्याचे पैसे होते तसं दुधाचे पैसे होत नाही ते.
हा, एक महिना जरी अलीकडे इकली तरी आपल्याला नफा झाला जातो.
हा, आणि ते दूध काढल्यानंतर पिल वाढतच नाही हो, वाढत नाही.
बरोबर आहे. वाढत नाही, वाढत नाही. बरोबर आहे.
हा
कारण लहानपणी त्याला जास्त दुधाचीच गरज असते.
हा हा, आणि त्याला ते तेच त्याचं रूप मोडलं की मग पिलूच वाया गेलं म्हणायचं.
बरोबर. रूप मोह लवकर ती जागेवरच येत नाही परत.
हा, रूप मोडायला नाही पाहिजे. हा हा
खरं आहे. ही शिळी वेगळ्या जरा म्हणजे.
हा, हे बी वेगळ्या जातीचे आहे, पण मला एक जण सांगले ही शेळी विकूच नको, ती शेळी लक्ष्मी म्हणून आहे म्हणला, तो तू कधीच विकायची नाही म्हणला ही शेळी.
बर. का काय कारण तरी?
आता हिने ची- एका बारला चार बोकडं दिली.
बर
हा, डिक्की प्युअर बोकड, काळी शेळी तांबडी असून.
बर बर बर.
हा, काळी बोकड.
हा, बोकड काळं लावलं असेल.
अबा आपल्या ते बोकड काळे असते तीच की.
हा,
आणि समजा चार बोकडाचं पाच पाच हजार झालं,
वीस हजार रुपये झाले.
मग एका येताला जरी एका शेळीचे वीस हजार.
मग आपल्याकडे ही जी किती येतं झाली आतापर्यंत?
आतापर्यंत चार पाच होत आले. दोन बारीनं पाठी दिल्या, दोन बारीनं बोकडं दिली, चार चारच.
मग कि हा, पण चार चारच दिली का? चार चारच.
हा, आता गेल्या बारीला गाबडले तरी नुसते दोनच बोकडं होती बघा.
बर.
हा, आता त्याच्यावर लागू आहे. आता हे मग हम्म, काल एक महिना ते दो- दोन तीन महिने झाले गाबडून.
म्हणजे गेल्या हाताला दोन पिली दिली. बर बर.
हा,
शिळी गेल्यावर तुमच्याकडली शिळी किती दिवसांना तुम्ही गाब घालवता हो?
तसं नाही, त्याच्या ह्याच्यावर आहे शेळीच्या.
कशावर?
म्हणजे शेळी बाबा तिला तिनं माच केला तरच, नाही तर काय.
नाही नाही, तसं नाही मला म्हणायचं.
हा
माज बरोबर आहे, तर माज केल्याशिवाय आपण लावू शकत नाही.
हा हा
पण तुमच्याकडली शेळी येल्याच्या नंतर किती दिवसानं माज कर?
अडीच महिन्यात गाब जाते पुन्हा येल गेल्यानंतर अडीच अडीच महिन्यानं जाते, दीड महिन्यात जाते, त्याच्या शिर्डीवर असतं ना.
अडीच महिन्यात. बर बर बर.
हा, काही सव्वा महिन्यात बी जाते.
पण तुमच्या मनानं कुठल्या दिवसात योग्य आहे? मा महिने सव्वा महिन्याची योग्य आहे का अडीच महिन्याची योग्य आहे?
अडीच महिने योग्य आहे. कसं आहे, जरी लांबलं, अंतर जरी वाढला तर ते पोल्याचं पोले पिल्याचं जोपण चांगलं होतं ना.
मग दिवस लांबते ते दोन येतातलं अंतर वाढतंय. हा बरोबर बरोबर.
आणि सव्वा महिन्यात जर लागू गेली तर ते आटायला लवकरच आटते, पिल्याला दूध मिळत नाही.
हम्म.
त्याच्यामुळं मग ते पिल वाढायचं हे होतं.
लवकर लावली तर दोन येतातलं अंतर कमी होतंय आणि उशिरा लावली तर दोन येतातलं अंतर वाढतंय, पण
हा, वाढतंय. व जरी वाढलं तर उत्पन्न वाढतंय.
पिल्यामुळं.
हा
बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की लवकर लावले तर दूध कमी देते, उशिरा लावली तर दूध पिल्यांना जास्त दिवस भरपूर प्यायला मिळतं.
हा हा हा.
बरोबर आहे. आता मी तुमच्या इकडे जे वळलो ना त्याचं कारण काय माहिती आहे का, तुमचं शेड मला भारी वाटलं बरं का, कमी खर्चातलं.
हा शेडच हा कमी खर्चात आहे.
आता हा आता ह्या एकूण खांब किती आहेत?
मग अकरा आहे.
अकरा खांब, तीनशे रुपयाला एक खांब, तीनशे रुपयाला एक खांब ना, बरोबर आहे.
हा हा हा, हे तीनशे रुपये खांब.
तीनशे रुपयाला एक खांब. ही जाळी, जाळी किती हजाराची म्हणला?
हा, दोन हजार जाळे.
ही दोन हजाराची जाळी.
हा, पण जाळीला आणून मी लय दिवस झालं होतं, आता मिळत नाही दोन हजाराला, आता चार हजार रुपये लागते.
बर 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 ठीक आहे. जरी चार हजार आता जाळीला लागलं तर जाळी ही जास्त दिवस टिकती, खांब जास्त दिवस टिकतात, काय त्याच्यात आपल्याला म्हणजे अडचण येतच नाही.
हा हाय, होय की मग अडचण येत नाही. हां हां
आणि बाहेरच्या बाजूने जर बघितलंय, या की बाहेर,
हां
कागद आठशे रुपयाचा म्हणला ना, बरोबर आहे की?
हां हां, ते हे आठशे सोळाशे शिन शिन शिननेट आठशे.
हा शेडनेट आतलंच, हा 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 हे आठशे रुपयाचं वरनं, हा बरोबर आहे.
हां, आठशेचं. हां, वर
म्हणजे वर पावसाचा कागद, ही खाली हिरवा, आणि ह्याच्यामध्ये जुना कागद आहे तुमचा काळा ना,
असं पिवळा. हां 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 हां, ते काय घरचा होता.
ही काळा कागद, बरोबर.
हां,
मग एकूण ह्या सगळ्या निवाऱ्याला जर बघितलं तर किती खर्च आला?
तुम्हाला सांगतो की च दोन तीन पाच अन दोन सात आठ नऊ हजार आला.
बर बर.
हां,
आठ नऊ हजारात ही म्हणजे एक वर्षभर तर कागद चालतंयच की कागद.
वर्षभर चालतंय. हा, आता हे जर पावसाळा संपला आणि काढून ठेवला तर दोन तीन वर्ष जाते कागद.
हा बरोबर आहे की उन्हानं कार खराब होतो,
हां, उन्हानं खराब होतंय ते का आम्ही गुंडाळून गडी करून ठेवतो.
बरोबर आहे.
हां, पावसामुळं वरचा कागद आहे.
पावसामुळे वरचा कागद टाकलाय, बारीक कागद, पाऊस आला, मोठा पाऊस आला, वारा आलं तरी बी काय ह्याला टेन्शन नाही, कारण उंची कमी आहे ह्याची.
हां हां, शर्ट. हा, का ही बघा पंचवीस बाय सोळा आहे.
तरी किती बाय किती आहे ही साधारण? पंचवीस बाय सोळा आहे काय?
हां, पंचवीस बाय सोळा.
पण ही शेळी पालकासाठी बरं आहे. कसं पैसे कमी जातात आणि पैसे कमी जाऊनच्या जाऊन शेळ्यांची सोय चांगली होती, उत्पन्न जास्त मिळते.
हां. हां. हां, आणि उत्पन्न जास्त मिळते त्यात. हां, थोड्या पैशात उत्पन्न जास्त.
बरोबर आहे. कुत्रं जाण्याची भीती नाही.
काय काय सुद्धा नाही कुत
कारण परवा आमच्या गावात एक जणाचे खिलार गाय वेली, ती खिलार गाय वेलेलीचं खोंड जे आहे ना असं उकरलं खालनं आणि कुत्रा आत शिरून ती खोंड खाऊन टाकलं
हं. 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 अहो, इथं धाब्यावर मुलं मरणाची कुत्री येते ती पण अ, अजिबात नाही इथं काय.
इकडं. बरोबर आहे की.
आणि पाऊस नसला की मी इथं खाटावर झोपायला असतो.
आणि ज्यावेळेस तुम्ही बरं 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 बरोबर आहे की.
हां, ह्या खाटावर. पाऊस असला तरच घरात, नाहीतर
हां, आणि दुसरं हां बरोबर, पाऊस नसला तर बरं, असला तर घरात नस
घरात. आणि अ, पाऊस असला तर घरात, नाही तर इथं बाहेर खाटावर या.
बरं बरं. आणि तुम्ही घरात गेल्या किंवा संध्याकाळी झोपले की पत्रा वाढायचा.
पत्रा लावायचा, त्याला एकदम बाहेर दोंडा लावायचा, आपलं बिनगोरी झालं.
बरोबर. हम्म.
बरं, आपलं कुत्रं आहेच अजून.
हां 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 संरक्षणासाठी.
हां, त्याच्या हां त्याच्यामुळं भुकलं तरी माणूस जागा होता ना.
बरोबर आहे.
हां.
मका कशी पाळ्यात ठेवता का जमिनीवर टाकता हो तुम्ही?
नाही नाही, पाळ्यात ठेवतो, हातानं हातानं चारायची.
पाळ्यात ठेवता हातानं.
खाली ठेवलं तरी पालथं करते ती.
हा, पालतं करते कारण ती जरा जास्त वासा वासा करणार.
हां हां, आता असं हातानं धरूनच चारावं लागतंय.
बरं बरं.
हां.
ही जरा थोडा आटासच आहे सगळ्यांचा.
हां, मग का असं बा कष्ट केल्याशिवाय काय मिळतंय मला सांगाय.
खरं आहे खरं आहे खरं आहे.
हां, कष्ट घेतल्याशिवाय काय मिळतंय का?
कष्ट घेतल्याशिवाय काय भेटत नाही.
हां.
निवाऱ्याला कमी खर्च आला आणि शेळ्यांची क्वालिटी चांगली आहे तुमच्या, छान आहे.
हां. हां.
आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.